नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी 2024 म्हणजे जे current affairs असणार आहे 2024 वर्षाचं, हे आपण करंट अफेअर्सचे 25 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ असणार आहे हा सर्व सरळ सेवा स्पर्धासाठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे या ठिकाणी आपण प्रश्न घेत आहोत. यामध्ये पहा, ऑगस्ट महिना आत्ता सुरू सध्या आहे पहा ऑगस्ट 2024, तर मागील जे काही 8 महिने आहेत, 8 महिन्यातील जे महत्त्वाचे चेंजेस झालेले आहेत त्याविषयी आपण हे प्रश्न घेणार आहोत. पोलीस भरती, आरोग्यसेवक भरती, वनरक्षक भरती, सर्व सरळ सेवा स्पर्धांसाठी हे महत्त्वाचा असणारा व्हिडिओ आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला WhatsApp group देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी फ्रीमध्ये PDF उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये मनू भाकरने महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल स्पर्धेत कोणते पदक जिंकलेले आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. यातील जे काही महत्त्वाचे 10 ते 12 प्रश्न आहेत हे आपल्याला टोटल आपण ऑलिम्पिक 2024 वरती घेतलेले आहेत. तर त्यातील हा प्रश्न आहे पहा मनू भाकर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर कांस्य पदक हे जे आहे हे मनू भाकरने जिंकलेलं आहे. या ठिकाणी अजून एक प्रश्न आपल्याला विचारला जाण्याची शक्यता असते की मनू भाकर ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर लक्षात ठेवायचे आपण त्याला शूटिंग म्हणू शकतो किंवा एअर पिस्टल, लक्षात ठेवायचे. पर्याय क्रमांक 3 कांस्य पदक त्यांनी पटकावलेलं आहे. कारण 2020ला जे ऑलिम्पिक झालं होतं पहा टोकियो ऑलिम्पिक, तर त्यामध्ये जे आपले नीरज चोप्रा आहेत भालाफेकपटू, तर त्यांनी गोल्ड मेडल जिंकलं होतं आणि परीक्षेला लगेच 2022ला तो प्रश्न पडलेला होता. त्यामुळे हे जे प्रश्न आहेत खेळ आणि खेळाडू त्यावरही इम्पॉर्टंट असे हे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 2 आहे, मनिका बत्रा ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? पहा, मनिका बत्रा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर टेबल टेनिस जो खेळ आहे पहा टेबल टेनिस या खेळाशी संबंधित आहे पहा मनिका बत्रा खेळाडू. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. कधी कधी पहा आपल्याला बॉक्सिंगवरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो, तर बॉक्सिंगमध्ये मेरी कोम हे जे आहेत ह्या भारताच्या प्रतिनिधित्व करतात मेरी कोम. प्रश्न क्रमांक 3 आहे, मोर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले आदिचुंचनगिरी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न मित्रांनो हे या ठिकाणी तयार होतात, कारण हा प्रश्न लेटेस्ट प्रश्न आहे. मोर अभयारण्य म्हणजे मयूर अभयारण्य म्हणून घोषित केलेलं काय आहे आदिचुंचनगिरी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे येतं पर्याय क्रमांक 2, तर कर्नाटक या राज्यामध्ये येतं. यावरती अजून एक प्रश्न काय होऊ शकतो पहा, आदिचुंचनगिरी हे अभयारण्य कशासाठी घोषित केलं आहे किंवा कोणत्या पक्षासाठी, तर ते केलेलं आहे पहा मोरसाठी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 4 आहे, आंतरराष्ट्रीय वाघ दिवस किंवा आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन. पहा, आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील घेतलेला आहे की भारतामध्ये सर्वाधिक जास्त वाघ कोणत्या राज्यामध्ये आहेत, तर ते आहेत पहा मध्य प्रदेश या राज्यामध्ये. त्यातीलच असा एक प्रश्न आहे की आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस किंवा आंतरराष्ट्रीय वाघ दिवस हा दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर तो केला जातो पर्याय क्रमांक 3, 29 जुलै. 29 जुलै या दिवशी आंतरराष्ट्रीय वाघ दिन हा साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, केंद्र सरकारने नुकतेच खालीलपैकी कोणत्या दोन राज्यात नवीन मोर अभयारण्य स्थापित केलेले आहेत? पहा, जो प्रश्न दुसरा आहे दुसऱ्यावरच आधारित हा पाचवा प्रश्न देखील आहे. या ठिकाणी काय विचारलं की केंद्र सरकारने नुकतेच कोणत्या दोन राज्यामध्ये नवीन मोर अभयारण्य सुरू केलेले आहेत, तर ते आहेत पहा कर्नाटक व केरळ. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटकमधील आत्ताच आपण घेतला आहे का हा आदिचुंचनगिरी हे जे ठिकाण आहे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि केरळ देखील, केरळ राज्यामध्ये देखील करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, सर्बियन टेनिसपटू नोवाक जोकोविच यांनी पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये कोणते पदक पटकावले आहे? मित्रांनो, जे सध्याचं जे ऑलिम्पिक सुरू आहे तर ऑलिम्पिकवर आपल्याला इम्पॉर्टंट प्रश्न पडण्याची शक्यता असते. पहा, प्रत्येक वर्षी जो खेळ होतो त्या खेळासंबंधी आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्नही नेहमी विचारले जातात. जी पॅरिस ऑलिम्पिक आहे 2024चं, त्यामध्ये जे सर्बियन टेनिसपटू आहेत नोवाक जोकोविच यांनी कोणतं पदक जिंकलं आहे? तर त्यांनी जिंकलेलं आहे पर्याय क्रमांक 3 सुवर्ण पदक, म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला गोल्ड मेडल जिंकलेला आहे. कोणी जिंकलेला आहे? नोवाक जोकोविच यांनी. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार सोहळा 2024 कोणत्या ठिकाणी पार पडला? हा प्रश्न देखील मित्रांनो महत्त्वाचा आहे. जर आपल्याला चालू घडामोडीवर जर उत्तर आणि प्रश्न जर पाहायचे असतील तर त्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचे, आपल्याला महत्त्वाच्या योजना विचारल्या जातात, फिल्मफेअर पुरस्कार विचारले जातात, सोबतच आपल्याला जे खेळ आहेत तर खेळावरही प्रश्न विचारले जातात. हे तीन घटक त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे असतात. तर 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार सोहळा 2024 कोणत्या ठिकाणी पार पडला? तर तो पडला पहा पर्याय क्रमांक 1 तर गांधीनगर म्हणजेच गुजरात या राज्यामध्ये. कारण गुजरात हे जे राज्य आहे पहा गुजरात राज्य, तर गुजरातची राजधानीच आहे गांधीनगर आणि त्या ठिकाणी 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC याचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? पहा, सर्वात कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे, कारण मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा आपण ऑगस्ट महिन्यामध्ये घेत आहोत, म्हणजेच हा प्रश्न सर्वात लेटेस्ट असणारा प्रश्न आहे. तर पहा, UPSC चे सध्याचे अध्यक्ष जर आपल्याला सांगायचं झालं तर प्रीती सुदान आहेत. का आहेत? तर 1 ऑगस्ट 2024 पासून त्यांनी हा UPSCचा पदभार अध्यक्ष म्हणून स्वीकारलेला आहे. त्यापूर्वी मनोज सोनी जे आहेत हे UPSCचे अध्यक्ष होते, पण सध्याचे लक्षात ठेवा 1 ऑगस्ट 2024 पासून प्रीती सुदान आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, राजस्थान सरकारने कोणत्या भरतीमध्ये अग्निवीरांना आरक्षण देण्याची घोषणा केलेली आहे? हा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे पहा, कारण यामध्ये जे 4 वर्षांचं अग्निवीर आहेत त्यांना कोणती अशी भरती आहे की त्या भरतीमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय किंवा आरक्षण ठेवण्याचा निर्णय राजस्थान सरकारने घेतलेला आहे. तर ते असं आहे, ऑप्शन क्रमांक 1 तर कारागृह आणि वनरक्षक तसेच राज्य पोलीस हे जे दल आहे या 3 दलामध्ये त्यांना आरक्षण देण्याची घोषणा जी आहे ही राजस्थान सरकारने केलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, अर्शद नदीम हा पाकिस्तानचा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? मित्रांनो सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाईल की नाही याची शक्यता नाही, पण प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण काय तर अर्शद नदीम हा जो खेळाडू आहे हा पाकिस्तान या देशाचा खेळाडू आहे आणि या खेळाडूने आत्ता ऑलिम्पिक 2024 मध्ये खूप मोठी कामगिरी केलेली आहे. तर अर्शद नदीम हा जो खेळाडू आहे हा भालाफेक खेळाडू आहे. पहा पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. आणि भालाफेक खेळाडू जर आपल्याला इंडियामध्ये विचारलं तर नीरज चोप्रा हे भालाफेक खेळाडू आहेत आणि पाकिस्तानमध्ये अर्शद नदीम हे आहेत. लक्षात ठेवायचंय, ऑलिम्पिकमध्ये अर्शद नदीम यांनी गोल्ड मेडल पटकावला आहे भालाफेकमध्ये. काय? Gold medal. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11 आहे, झारखंड राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा जे सध्याचे सर्व राज्य आहेत पहा महत्त्वाचे राज्य, तर त्या राज्यांचे राज्यपाल यामध्ये बदल झालेला आहे. त्यामध्ये पहा झारखंड राज्य जे आहे, झारखंड राज्य त्याचेही राज्यपाल बदललेले आहेत, महाराष्ट्र राज्य त्याचेही राज्यपाल बदललेले आहेत. तो देखील आपण प्रश्न यामध्ये घेतलेला आहे. तर झारखंड राज्याचे नवीन राज्यपाल कोण आहेत? संतोष कुमार गंगवार. पहा संतोष कुमार गंगवार, पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो या ठिकाणी थोडीशी मिस्टेक झालेली आहे, संतोष कुमार गंगवार हे असं एक पूर्ण नाव आहे, फक्त हे खालच्या लाईनवरती आलेलं आहे, लक्षात ठेवायचंय. संतोष कुमार गंगवार हे झारखंडचे नवीन राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 12 आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळेने कोणते पदक जिंकलेले आहे? पहा हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील देखील चांगले खेळाडू गेलेले आहेत ऑलिम्पिकमध्ये आणि त्यातीलच एक नाव आहे पहा स्वप्नील कुसाळे. तर त्यांनी कोणतं पदक जिंकलेलं आहे? स्वप्नील कुसाळे यांनी ऑप्शन क्रमांक 1 तर कांस्य पदक जे आहे ते पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, राज्यात कृषी क्षेत्रातील पहिल्या महिला ड्रोन पायलट होण्याचा मान कोणी मिळवलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी पहिल्या महिला असा जर शब्द कोणत्या कोणत्या ठिकाणी येतो तर तो प्रश्न महत्त्वाचा असतो, कारण की ते महिलांनी केलेलं पहिलं काम असतं, त्यामुळे तो प्रश्न आपल्याला येण्याची शक्यता असते. या ठिकाणी प्रश्न काय आहे, राज्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये पहिल्या महिला ड्रोन पायलट होण्याचा मान कोणी मिळवला? तर ते आहेत पहा ऑप्शन क्रमांक 2, तर लीनता वाघमारे यांनी पहिला महिला ड्रोन पायलट होण्याचा मान मिळवला आहे. कशामध्ये? तर राज्य कृषी क्षेत्रामध्ये. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, देशातील पहिले 3D printing school किंवा 3D printed school कोणत्या राज्यात बांधण्यात आलेले आहे? पहा, देशातील पहिलं 3D printed school कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 4, तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी जी आहे मित्रांनो, हे आपल्याला कमेंट करून सांगायचे आहे, कारण यावर आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आला होता 2023 ला. अरुणाचल प्रदेशची राजधानी कमेंट करून उत्तर सांगा. प्रश्न क्रमांक 15 आहे, PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी किती रुपये 3 हप्त्यात जमा करण्यात येतात? पहा, PM किसान जी योजना आहे PM किसान, तर या योजनेअंतर्गत जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांना दरवर्षी एक रक्कम देतं, 3 हप्त्यामध्ये ती रक्कम दिली जाते, तर ती किती असते? तर ती आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर 6000 रुपये इतकी रक्कम जी आहे ही PM किसान या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, सिडबीचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नुकताच कोणी कार्यभार सांभाळलेला आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पहा, सिडबीचे चेअरमन आणि त्याचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नियुक्ती करण्यात आलेली आहे पर्याय क्रमांक 2 मनोज मित्तल यांची. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, टेस्ट क्रिकेटमध्ये 12,000 पेक्षा जास्त धावा करणारा 7वा फलंदाज कोण बनलेला आहे? पहा, यापूर्वी 6 असे फलंदाज होते की त्यांनी टेस्ट क्रिकेटमध्ये 12,000 पेक्षा जास्त धावा बनवल्या होत्या. या ठिकाणी प्रश्न आहे की 7वा फलंदाज कोण आहे, म्हणजे 7वा जो बॅटर आहे तो कोण आहे की ज्याने टेस्टमध्ये 12,000 पेक्षा जास्त धावा बनवल्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर जो रूट हा खेळाडू 7व्या क्रमांकाचा खेळाडू ठरला आहे, जो की इंग्लंड या देशाचा खेळाडू आहे. पहा, जो रूट. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी टोकियो शहरात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केलेले आहे? पहा, टोकियो शहर हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी असे आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. तर परराष्ट्र मंत्री कोण आहेत? तर एस जयशंकर यांनी टोकियो शहरामध्ये महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, महात्मा गांधी.
प्रश्न क्रमांक 19 आहे, कोणत्या योजनेअंतर्गत असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कार्यानुभवाच्या माध्यमातून शिक्षण देण्यात येणार आहे? हा विषय सर्वात महत्त्वाचा आहे आणि प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. आपल्याला जुन्या शाळेमध्ये पहा कार्यानुभव हा जो विषय आहे हा प्रत्येक शाळेमध्ये घेण्यात येत होता, पण तो योजनेअंतर्गत आता ठेवण्यात आलेला आहे. तर ती जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे पहा PM Shri योजना. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल, कारण 1 ऑगस्ट 2024 या दिवसापासून महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल झालेले आहेत. तर यापूर्वी कोण होते? पहा यापूर्वी होते रमेश बैस, रमेश बैस आणि त्यांच्या आधी होते भगतसिंग कोश्यारी, भगतसिंग कोश्यारी हे जुने राज्यपाल होते. आणि सध्याचे जर म्हटलं गेलं 1 ऑगस्ट 2024 पासून तर सध्या आहे तर पहा CP Radhakrishnan. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 21 आहे, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने उपस्थिती पोर्टल लॉन्च केलेला आहे? पहा या ठिकाणी उपस्थिती पोर्टल नावाचं एक पोर्टल बनवलेलं आहे, तो कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? तर ते राज्य सरकार आहे पर्याय क्रमांक 4, तर छत्तीसगड हे जे राज्य सरकार आहे छत्तीसगड. यावर आपल्याला मित्रांनो हा प्रश्न सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी इम्पॉर्टंट आहे. छत्तीसगड राज्य सरकारने उपस्थिती पोर्टल लॉन्च केलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, बिहार आणि झारखंड राज्यातील पहिली वंदे भारत ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आलेली होती? या ठिकाणी विचारलं काय आहे, बिहार आणि झारखंड राज्यातील पहिली वंदे भारत ट्रेन. यामध्ये मित्रांनो असे काही आपण ऑप्शन दिलेले आहेत की त्यामध्ये एका क्लिकवरती म्हणजे एकाच आपल्याला प्रश्न एका ऑप्शनवरती आपल्याला पूर्ण उत्तर मिळून जातील. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? रांची ते पटना, पर्याय क्रमांक 1. तर या दोन शहरांमध्ये पहिली वंदे भारत ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे बिहार आणि झारखंड राज्यामधील. या ठिकाणी पटना दिल्ली नाही, रांची आणि मुंबई देखील नाही आणि पटना आणि अयोध्या देखील नाही, रांची ते पटना. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 22 प्रश्न. या 22 प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नांची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला सरळ सेवा स्पर्धेसाठी महत्त्वाचं Current Affairs म्हणून काम करणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच आपल्याला मित्रांनो दररोज व्हिडिओ जर पाहायचे असतील तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतच आपलं Telegram जे चॅनल आहे त्यालाही जॉईन करा, म्हणजे त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी मोफतपणे उपलब्ध करून देत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.